अय, अरे व्हायला बाजूला चल.
अय, अय.
अय.
अरे, मागत पडशील ना डोक्यावर, येडा आला काय?
कांबल्या बांगोया आला असता ना ट्रॅक्टर खाली, विनाकारण मला 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष सक्त मजुरी झाली असती.
हे? अरे कुठे ट्रॅक्टर? टायर कुठे आहे? ते मागची ट्रॉली कुठे आहे? येणार आहे का?
अरे हे ट्रॅक्टर घेऊन चाललोय टारली जोडायला. ऊस बीस आहे का तुमचा?
ऊस बीस आहे का?
हा, चल लांबून वय. काय चोरमन?
काय चाललंय गंठनी? काय काय चाललंय काय?
कसं आहे ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर?
इथं ह्यो काय ह्यो लाल कलरचा महिंद्रा सरपंच 575. हा काय ह्यो? हा आता 1 एकर नांगरून आलोय, 2000 रुपये एकरनी.
हा, ह्यो ट्रॅक्टर होय.
चोरमन.
हा.
ट्रॅक्टरला सरपंच नाव कमवून असत, उपसरपंच, चोरमन.
अरे मी तर म्हणतो मी कंपनीकडे तसं लेटर लिहून पाठवलंय आमच्या विकास सोसायटी तर्फे.
तलाठी.
हे सरपंच जसं नाव टाकलं ना ट्रॅक्टरवर, तसं चेअरमन म्हणून टाकायचं.
हा.
नाही टाकलं तर मानहानीचा दावा करणार आहे त्यांच्यावर.
काही नाही तर निदान टारलेल तरी चेअरमन नाव पाहिजे, आहे का?
कुठं का ना चेअरमन नाव पाहिजे, पण ट्रॅक्टरलाच भारी आहे रे तुझा ह्यो.
हा.
लाल रंगन तेन आणि काय नाव काय टाकलंय त्याच्यावरती काय?
जय माता दी.
वा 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 वा, भारी नाव आहे, भारी नाव आहे. लाईट बी भारी आहे, पॉवरफुल आहे सगळं.
हा.
आणि काय एकर घेतो?
2000 रुपये एकर.
2000 एकर.
नांगरणी.
आपलं ते 10 एकर नांगरून घे तिकडं आरसाडाला.
हा घेतो ना उद्या, उद्या आज लय काम आहे.
आणि ते ट्रॅक्टरचे बघ ना, ते टायर बियर काहीतरी बटन टायर टाक जरा, काही खराब झाले ते टायर.
हा आता हे नांगरणी झाली की पैसे भेटतील, ते भेटले टाकून घेतो.
हा. आणि बरेच पैसे कमीले असते तू याच्यावर.
हा मग.
हे सगळं चांगलं आहे आता ट्रॅक्टरचं नाव आणि ते आणि सगळं, पण त्याला आवाज बिवाज काही टेप बीप आहे की नाही? आता मोठा आवाज कमून येत नाही त्याचा मग?
आहे ना. थांबा दाखवतो तुम्हाला.
हा.
दिल दीवाना बिन सजना के माने ना,
वा, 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 लय झकास.
ये पगला है समझाने से समझे पगला है.
काय साऊंड सिस्टीम आहे, वा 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 वा.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का. अशकों की माला मेरे गले पहना के, खुश है वो घर किसी और का बसा के. कर दिया खून देखो मेरे एतबार का, कर दिया खून देखो मेरे एतबार का, यार ने ही लूट लिया घर यार का.
<laughs> काय एक एक गावात येड जमा झालंय.
हो सरपंच.
काय रे?
असं इकडे हुडकतोय आणि तुम्ही इथून बसलेले आहेत होय?
बस ना, बस ना, बसून बोल.
तुम्हाला काय कळलं का नाही? ट्रॅक्टर दिसला का नाही तुम्हाला तो?
कोणता रे?
अहो गंठ्याने आपला तो महिंद्राचा ट्रॅक्टर घेतला ना.
गंठन कुमारने ट्रॅक्टर घेतला?
हा, तुम्हाला दिसला नाही?
नाही राव.
कस काय दिसल?
का बरं?
तो बाकी कोणाला दिसत नाही, फक्त गंठनला दिसतो.
काय बोलतो? त्या मिस्टर इंडियाच्या गाड्यासारखा ट्रॅक्टर आहे काय, दिसत नाही कोणालाच?
हायला सरपंच, मी सांगतोय आणि तुम्ही ऐकत येत काही ना काय ऐकून काही. हे बघा, त्या गंठ्यानी ना ट्रॅक्टरवर चढला, रिवर्स घेताना ऍक्सिडेंट झाला, तो डॉक्यावर पडला आणि जेव्हापासून तो डॉक्यावर पडला ना, 5-5 मिनिटाला आहे ना असा परिणाम झाल्यासारखा करतोय तो.
हा. हा.
आता त्याचं काही खरं नाही, त्याला आहे ना दवाखान्यातच न्यावं लागणार आहे. नुसतं दवाखान्यात नाही, येड्यांच्या दवाखान्यात न्यावं लागणार आहे. तुम्ही काहीतरी करा राव सरपंच.
म्हणजे नेमकं होतंय काय ते 5-5 मिनिटाला असा हे होतो काय?
येड्यावानीच करतोय तो. मला आला धाड धूड का नाही, मला किती शिवेगा काय आरडा काय बोलून गेला माझं मला माहिती.
कोणत्या दिशेला गेलाय?
तू इकडे गेलाय खाली.
अजून 4-5 जणांच्या अंगावर ट्रॅक्टर घालायचा, त्याला येड्यांच्या इस्पितळात न्यावं लागेल. चल.
ते तुम्हीच काहीतरी करू शकता.
चल, चल, धर त्याला, धर.
चला.
Hello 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 hello, mic check mic. एको कमी कर, एको. Hello hello hello.
अरे घंटे बाळू बघितलं का रे?
बाळू भाऊ, बाळू भाऊ फलाट क्रमांक 5 वर असेल. बाळू भाऊ फलाट क्रमांक 5, MS 16 61 62. Balu भाऊ फलाट क्रमांक 5.
गंठे, मला एसटी चौकशी नाही करायची, बाळू भाऊ आहे का ते विचारतोय कुठं बघितलं का त्यांना?
बस क्रमांक 8052 चे ड्रायव्हर महेंद्र शिरसाट, 8052 चे ड्रायव्हर महेंद्र शिरसाट यांनी बाळूला घेऊन ताबडतोब चौकशी कक्षाशी संपर्क साधावा. महेंद्र शिरसाट, बस क्रमांक 8052.
गंठे, तू आहे ना इथं बसल्या बसल्या ना चालक कंट्रोलर झाला राव. आम्ही अजून इथंच येत.
एक काम कर ना, आता नगर शिर्डी येईन, तेवढे अनाउन्समेंट कर, मी जरा जाऊन आलो.
हा. हा. जाऊन आला?
अनाउन्समेंट कर आणि एंट्री करून घ्या.
इथे काय ठोकेल शिने हो.
बाई नमस्कार.
नमस्कार गंठन भाऊजी, बसा ना.
मी झेडपीच्या शाळेचा आहे ना मास्तर आहे.
कधी पासून?
अहो विद्यार्थ्यांना अभावी आहे ना आपली झेडपीची शाळा बंद पडल. तुम्ही काय करा, तुमचे मुलं आहेत ना उद्या शाळेत घेऊन या आणि त्यांची शाळेत नाव नोंदणी करून घ्या.
अहो गंठन भाऊजी, माहिती ना तुम्हाला मला मुलं नाही अजून.
अहो एवढा आळस काय कामाचा? काय करायचं ते आज रात्रीतून करा, मला माहित नाही. उद्या सकाळी मला शाळेत तुमचे 8 ते 9 मुलं पाहिजेत.
अहो असं कसं शक्य आहे गंठन भाऊजी, काही पण म्हणता.
ते तुमचा प्रश्न आहे, जाऊ का मी? मला परिपाठाची वेळ झाली. तेवढे उद्या 8-9 मुलं घेऊन या शाळेत.
8-9 बाई.
हो.
काय?
मला ऊस खायचा आहे.
काय ना मग.
खाय ना मग, मग मला सोलून द्या की मग.
अरे ऊस असं दुसऱ्यानं सोलून देत नसतेत, आपणच सोलायचा ना आपणच खायचा.
ते मला नाही काय ऐकायचं, मला ऊस खायचंय म्हणजे खायचंय.
तवा वेगळं होतं, आपण नवीन नवीन.
अहो, कसलं वेगळं होतं? आत्ताशी तर लग्न झाले, मला खायचंय, द्या ना सोलून.
अरे. आत्ताशी लग्न?
हा, मग.
अरे किती दिवस झाले लग्न झालेलं, अजून काही व्हायना काही जायना.
किती दिवस झाले असे म्हणजे?
मग मी तुला ते सांगतो, आपलं नवीन नवीन लग्न झालं ना तेव्हा आपण गुलगुलू बोलायचो.
मला काय नाही, मला काही ऐकायचं नाही.
मग मी चुट्टी सोलायचो, चुट्टी ती तू एक चुट्टी तुझ्या हातात द्यायचो, चुट्टे सोलून तुला द्यायचो मी चुट्टी खायला.
हा. पण द्या ना मग आता.
अरे तसं नसतंय.
आजच्या दिवस, फक्त आजच्या दिवस.
अरे ऐक ना बायको तू.
द्या ना हो, असं काय करताय?
अरे थांब बरं.
हा.
बाळासाहेब इथंच राहतात का?
अरे गांठ्या, मीच आहे बाळू, काय म्हणणं आहे बोल.
ते आपली उधारी द्या ना.
उधारी?
कसली?
कसली उधारी?
आपल्या लॉजिंगची.
लॉजिंगची?
हो.
अरे यार तू काय डोक्या पडला काय?
काय झालं?
लॉजिंग काय मी काय लॉजिंगला आलो आणि काय केलं?
अहो तिथं येताना प्रत्येकाला असं वाटतं सगळं विसरून जावं, पण आम्ही आमची उधारी नाही ना विसरत.
अरे कशाची उधारी, कोणत्या लॉजिंगची भाऊ? मी कुठं?
आपलं two room available, AC, non AC, colour TV, 24 तास गरम पाणी, प्रशस्त पार्किंग.
आणि मी काय आलो तिकडं?
आता बघा.
तरीच म्हणलं मी जमिनीवर झोपले की हा माणूस खाटेवर जाऊन झोपतोय, आणि मी खाटेवर आले की हा हा चावडीत जातोय झोपायला.
ते चावडीवर नाही, आमच्या टोय रूम्स अवेलेबल मध्ये येऊन झोपतात.
तरीच म्हणलं हा असला नाद लागल्यामुळं या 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 माणसाचं माझ्याकडे लक्षच नाही अजिबात.
अहो 420 नंबरची रूम कायमस्वरूपी यांच्या नावाने बुकिंग आहे. यांच्या आधार कार्डच्या झेरॉक्स पडून आहेत आमच्याकडे, आलं की फक्त एंट्री आणायची.
अहो तुम्ही
अरे तसं काही नाहीये, काही सांगतोय, मी नाही गेलो बाबा तिकडं.
उद्या देतात पैसे, मी उद्या येतो, उद्या नक्की द्या.
अरे उद्या काय तर मी काय केलं नाही.
असं कसं काही केलं नाही मग ते आले कशी इथं?
अरे तू ही चप्पल घेऊन सांगतो बायको.
कशाची शपथ घेऊन सांगता मग? मला काय खोटं पाडता का सारखं? आणि मी आपली जमिनीवर झोपते तर तुम्ही माझ्या शेजारी झोपायचं सोडून खाट्यावर जाऊन झोपता.
अरे
मी खाट्यावर आले की कुठे जाता? चावडीत. मला सांगता चावडीत गेलो. आणि कुठे जाता?
अरे बाबा, अरे मला माहित नाही कोणते वय रूम.
कसलं माहित नाही तुम्हाला? मग ह्यो कसं काय बोलला असा?
अरे ते काही बोला त्याच्या संपल्यात गोळ्या आणि मला उगा.
कसल्या गोळ्या संपल्या त्याच्या?
अरे काय ते?
काय तर म्हणजे?
अरे मला नाही माहित.
नाही नाही, माझंच नशीब फुटलंय, तुम्ही माझ्या नशिबात आलेत.
अरे नाही ते तो काही सांगा ना, उगाच काय काय सांगते तू.
आणि मग अशी कशी उधारी मागायला आले ते? हॉटेलात जाता, तिकडे जाऊन बसता आणि काय रे देवा, आता काय करू मी?
सरपंच, पुण्यातले पण भारी भारी हॉस्पिटल वाले ओळखीचे आहेत हा माझ्या.
तुमच्यात किरण बेरड कोण आहे?
हा मीच आहे.
मी बँक ऑफ बेपत्ता मधून आलोय. तुम्ही आमच्याकडून 750 रुपये कर्ज घेतलं होतं, अजून अद्याप एकही हप्ता भरलेला नाही. बँकेची नोटीस घेऊन आलोय मी.
नोटीस आणली होय?
हा, <clears throat> नोटीस पोस्टाने येणार आहे.
दाखवा नोटीस.
तुम्ही तर आता म्हणले मी नोटीस घेऊन आलोय.
नाही, नोटीस नंतर येणार आहे, सांगायला आलोय मी.
असं आहे होय?
हा.
किती म्हणले?
750 रुपये.
हे कमल्या, मोठा बोजा आहे राव.
आईला सरपंच आपण हा ना राव.
जमत नाही तर घ्यायचं नाही ना कर्ज मग.
नाही, चुकलंच राव मी. कस काय माझ्याकडून विसरलं काय माहित राव.
आता तुम्हाला जमन नाही एवढं फेडायला सगळं होईल का नाही?
हा ना यार, 750, आता माझ्याकडं 250 रुपये आहेत राव.
आईला सरपंच, मला मागायचं तुम्ही.
एक काम करा आता.
हा.
पैसे आहेत ना आमच्या घरी येतं.
हा.
हा.
आपण काय करू, घरी जाऊ हा, आणि मग घरी गेलं का बोजा उतरू हा, आणि मग तुमचे पैसे मी देतो. मग तुम्ही मला नीलच नंतर द्या सर्टिफिकेट. हा जमल, काय प्रॉब्लेम नाही ना?
चालेल ना. काही ना, काही नाही.
अय सॅम, रिक्षा घेऊन ये.
हा.
हा, ती एनओसी आली 21 दिवस लागतील बरं का.
बर बर.
आईला.
ती एनओसी आली की तुम्हाला फोन येईल ऑफिस मधून.
हा.
येताना आधार कार्डची झेरॉक्स घेऊन यायची आणि तुमची एनओसी घेऊन जायची.
हा.
बर बर, चालन चालन चालन.
नाही नाही, बरं झालं, जाऊन दे. काय आहे, कर्ज पाणी आपल्या डॉक्टर नको सरपंच.
नकोच नकोच नकोच.
एकदा जर देऊन टाकलं म्हणजे. बसा साहेब.
या या.
साहेब बसा.
बसा बसा बसा.
बसा.
तू पलीकडून व्हायला पाहिजे होता राव हांगास.
हा हा, आहे मी आहे साहेब म्हणलाय, तुम्ही बसा साहेब.
एक काम कर सॅम, आता मेंटल हॉस्पिटल मध्ये घेऊन चल.
हा.
हा, नाही, मला सोडा, सोडा, शंभा, तुला तुझ्या आईची शपथ आहे.
चल चल चल, मेंटल हॉस्पिटल.
अहो सरपंच, मला लय जोरात लघवीला आलेली आहे. अहो, सोडायला मी इथंच लघवी करीन बरं का मग.
बस. ए.
मला सोडा, मला लघवी करू द्या.
ए, धर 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 धर.
पाहुणे मंडळी, तुमच्या जेवायची व्यवस्था स्टेजच्या उजव्या बाजूला केलेली आहे. जेवण करून द्या सगळ्यांनी. आणि ज्यांनी आहेर आणलेला आहे त्यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला बघा, आमचा एक माणूस भई आणि डबा घेऊन बसलाय, त्याच्याकडे आहेर द्या. आणि आहेर दिल्याशिवाय कोणी जेवण करू नका बरं का. ए प्रेम्या, इकडं बुंदी नाही, बुंदी आण. आण इकडं, पुरे काढायला घ्या अजून.